भगतसिंग वार्ड नवीन टाकळी भंडारा येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा 36वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहीद डॉक्टर नरेंद्र दाभोलकर प्रणित महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा शाखा भंडाराच्या वतीने दिनांक 9 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान भगतसिंग वार्ड नवीन टाकळी भंडारा येथील महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यालयात वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या दरम्यान दुपारी 4 वाजेपर्यंत कुटुंब मेळावा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी डॉक्टर दाभोलकर यांनी 9 ऑगस्ट 1989 रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती या समितीची स्थापना केली आहे. संस्थेला 36 वर्ष पूर्ण झाले आहे. समिती भारतीय संविधानाच्या चौकटीत राहून समाजातील अंधश्रद्धा, घातक रूढी, परंपरा निर्मूलनाचे कार्य करीत आहे. समितीच्या वतीने जादूटोणा विरोधी कायदा आणि जात पंचायत विरोधी कायदा असे दोन कायदे शासनाकडून मंजूर करून घेतले. याविषयी माहिती देण्यात आली. विवेकाचा आवाज बुलंद करूया अशा घोषणा देण्यात आल्या. संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. अंधश्रद्धा निर्मूलन काळाची गरज असल्याचे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष हर्षल मेश्राम यांनी व्यक्त केले. तसेच नवनियुक्त राज्य कार्याध्यक्ष प्राध्यापक संजय बनसोडे यांचा प्रथमच नागरिक सत्कार इस्लामपूर येथे झाल्याने भंडारा येथे कार्यक्रमात पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. लहान मुलांना नोटबुक आणि पेन देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. या कार्यक्रमाला बुवाबाजी संघर्ष विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, कार्याध्यक्ष प्राध्यापक युवराज खोब्रागडे, पुरुषोत्तम गायधने, भंडारा शहर कार्याध्यक्ष नितेश बोरकर, प्राध्यापक सुरेश खोब्रागडे, गणेश पुन, कविता लोणारे, त्रिवेणी वासनिक, रुपाली लोणारे, अवनी लोणारे, सुधीर लोणारे, तन्मय ब्राह्मणकर, हर्षल भेदे, व्यंकटराव गायधने, मंथन देसकर, रॉयल लोणारे, सायल लोणारे, अचल दामले, मानव लोणारे, तेजस लोणारे, जान्हवी बडगे, गुंजन मलोडे तसेच मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.